Good morning everyone. आम्ही आलो आता नाशिक सकाळी सकाळी. दहा वाजून आले ना आता, दहा वाजून आले.
हो, नाही, नऊ साडेनऊ वाजता.
खूप वेळ झाला ऍक्च्युली. आज आम्हाला एक दोन तीन घंट्याचंच काम आहे, पण आता माहीत पण किती वेळ होते. तर मग आमचे अर्जुन दादा आहे, स्वरा सारीजवाले, मग त्यांना एक भेट देऊन येऊ. आणि आता मी चालली आहे माझ्या मैत्रिणीकडे, अं, सुचिता ताईकडे. मागे तुम्हाला नाशिकला आले होते तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं.
बेस्ट फ्रेंड आहे.
तर आता जाणार आहोत तिच्याकडे. तर मग आम्ही ऑटोतच बसलो आहोत. तर च- तर मी आली आहे सुचिता ताईकडे. ही खूप ही सिनियर आहे आणि आम्ही युथ फेस्टिवल असताना हिने आम्हाला खूप सांभाळलं. आम्ही हिला आई म्हणायचो. आणि नेचर आणि एक सुगरण बाई जे गुण पाहिजे सगळे हिच्यात आहे. I love you Suchita ताई. मस्त स्वयंपाक आहे, शेवची भाजी, शेव, गोड, कसे चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी, शेव,
शेंगदाणा, हिरवी मिरची, नागलीचा पापड.
कशाचं पापड, नागली.
नागली नागली.
नागली.
हे आमचे जियाजी.
नागलिया पापड.
आज खूप दिवसानंतर भाग्य आलं जियाजी सोबत बसायचं साडीचं आहे ना. लय दिवसा लय दिवसानंतर तुलाही खाऊ घालतो वाटते, पण येईल आता तुलाही खाऊ घालत असतो.
वाटत आहे ना प्रकृतीवरून त्यांच्या.
हो, प्रकृती पहिले तर खूपच दिसे रोड असेच होते.
असे होते की कोट असा होता.
कोण असा होता अजी अजी अशी अशी होत जाय, खरंच होत जाय. हा. त्यावेळेस आता यंग बॉय होते ना. हे आता लावण्य हाय. चला, याचं घर खूप सुंदर. हिचं घराचं मी आता एक टूर करणार आहे. आणि हे दोघं जण बसले आहे. ओळखीचे वाटते काय शेवटचं लाल शर्ट वाले. आज मी बा जास्त इथं प- काही बोलायचंच नाही, नाही तर मी इथंच राहून जाईन आता.
सगळ्या बायाला बरोबर बरोबर करून टाकलं. त्या भातकुली लग्नात गेलो त्या बाया अशा जवळून पाहत होत्या. मग पाहायला तर म्हणजे चांगले आहे, गोरे आहे म्हणे मा. म्हणे काळा काळा करून टाकलं म्हणे.
प्रमोशनचे मेकअपचे सगळे क्रीम वापरते ते. आणि आज तुम्ही काही बोलू नका, मी इथंच राहून जाईन.
हम्म.
हा, आज काही बोलायचं नाही, मी इथंच राहून जाईन. विचार करून बोला. हो. आज काहीच बोलत नाही. हो, फ्लॅश लागला, एवढा अंधार आहे का?
सुविधा फक्त व्यक्तिगत
फ्लॅश लागला.
तसा काळाचा ड्रायव्हर बेस्ट आहे.
जियाजी, तुम्ही जेव्हा म्हटलं
हम्म.
इकडे कॅबिन असते स्वतःच.
हो, बिलकुल नाही.
लाजू नका, आपलंच घर आहे. काय सुचिताताई आपलीच आहे, कुठं जाते?
आपलीच वाढत आहे.
आपलीच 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 सुचिताई वाढत आहे. लाजू नका तुम्ही जेव्हा.
अजिबात नाही.
आज चांगला योगाला पण तुम्ही भेटले, आता तुम्ही भेटले नसते.
हो, मी पण भेटलो नसतो, तू पण भेटलो.
जिजाजींना सालीसोबत जेवणाचा
एक हां.
आज योगाला खूप दिवसानं एखादा डान्स करूनच घ्या.
सुवर्णयोग.
तर आम्ही आलो होतो माझ्या मैत्रिणीकडे आणि आम्ही आता जेवण वगैरे केलं. पण आता तुम्हाला तिचं घर दाखवतो. मला लयच आवडलं तिचं घर. तिची लॉटरीच लागली आहे नाशिकमध्ये हे घर पाहिल्यावर. तिला म्हटलं, बापा तुला तर लयच साजरं घर भेटलं. हम्म, मस्त घर आहे एकदम, बंगलोच आहे तिचा. ॲड्रेस असा रो हाऊस म्हणून आहे, पण बंगलोच आहे एकदम बढिया. तुम्हाला मी दाखवतो का पहिले स्टार्टिंगपासून. चला, हे पहा. या गेटमधून पहिले मी आतमध्ये आली. हा हा समोरचा पोर्शन आहे. हं, मस्त पहा. त्यानंतर मग इथे पार्किंगचा एरिया असा, गाडी वगैरे इथे पण ठेवू शकतो, तिथे पण ठेवू शकतो. हे फ्रंट साईड, हे इथं ओळखत असून तुम्ही आले. पहा सुंदर. इथं पहा, इथं जिम पण आहे. जिम करायचं असेल तर तुम्ही जिमही करू शकता.
नारळ पडते तिथे.
सुंदर असं. हो, नारळाचं झाडे दाखव. त्याच्यानंतर इथे
हॅलो,
बघा. आणि हे तुम्ही म्हणाल एवढे हे कुठे आहे, हे कु- एवढे मोठे अं, काय म्हणते खोबरं कसे काय आहे इथं? तर पहा, डिस्क्याव. अरे बाप, तिच्या घरी दोन मोठे मोठे नारळाची झाडं आहे.
मला सर लोकेशन टाकून दे. बाय.
हा एक वॉश एरिया आहे मस्त. आणि नारळ पहा किती काढले.
बरोबर,
बापरे, नारळ पहा इथे तर तुका ए, मस्त नारळाचं दुकान लावायला परवडते.
करा नंतर.
मस्त मस्त. त्याच्यातले ते आता खोबरं काढलेले आहे बढिया. पहा किती लंबे लंबे झाड आहे. खूपच मस्त भेटलं ना म्हणलं. मस्त, किती मस्त घर आहे की नाही?
हा,
एक नंबर घर आहे.
म्हणजे अं, काय म्हणू आपण त्याला, प्लेस मोकळा आहे ना.
प्लेस मोकळा आहे, रो हाऊस म्हणून वाटत आहे, तिकडची तरी वाटते पहा, पण हे नाही वाटत.
हे साधे झाले.
हम्म. चला, ही माझी सुचिता ताई आहे.
हाय.
ही आम्ही आम्ही कॉलेजमध्ये सोबत होतो. या- याच्याही पहिले आमची भेट झालीच आहे नाशिकमध्ये, पण आम्ही मस्त हिच्यासोबतच राहायचो.
हो.
ही सिनियर होती आणि आता ये- म्हणून हक्काने म्हटलं सुचिता ताई मी येऊन राहिली, तर म्हणे ये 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 ये. अर्जुन दादाला नंतर सांगन जाताना, कारण म्हटलं पहिले कामं करून घ्या मग भेट करून घ्या. पण बरं झालं तुझी भेट झाली. छान. आज तिला काम आहे पण तरी ते माझ्यासाठी थांबली. चांगलं वाटून राहिलं मस्त. आम्ही जेवण पण केलं. जेवणाचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच. आता आपण अंदर जाऊ, घर पाहू तिचं आता. हे तिचं हॉल आहे मस्त. हे आमची जियाजी आहे. हाय करा जियाजी. पण तुम्हाला मस्त आहे राजू पार्ट, म्हणजे इथं तुम्ही सुट्ट्या बिट्ट्या झाल्या तर पार्ट टाइम जॉब करू शकता तुम्ही नारळाचा.
हा, नारळाचा बिलकुल.
आहे की नाही नारळाचं दुकान?
आम्ही त्याला काल तेच बोललो की आपण नाही का ते ठेला लावून देऊ इथं नारळाचा.
नारळाचा
हा.
आहे की नाही? आहे की नाही? ही मुलगी आहे तिची लावण्या. मस्त जियाची पाहता आले घरी, इथे कामच करू राहिले, पण बंद आहे म्हणा लॅपटॉप. <laughs> चालू होते काय? होते होते, हो झाला म्हणजे चालू. आम्ही तुमचं घर दाखवतो, खूपच आवडलं.
Thank you.
Thank you. तशी तशी तुमची लॉटरी लागलीच होती, पण घरामुळे अजून लागली, <laughs> जास्त लागली. डबल बंपर बंपर एकदम. खूप सुंदर आहे बैठक आहे. आणि आता एक किचनमध्ये किचनमध्ये ताई आहे. हाय आई, कुठे गेल्या? किचन एरिया पण खूप सुंदर आहे. आम्हाला घर म्हणलं आवडलं बा, मस्त. आता वरती जाऊ आपण. चल लावण्या, वरती जाऊ. मस्त बढिया.
आणि इकडची रूम पाहू पहिले आपण. इकडे वरती दो जिने आहे, दोन काय म्हणते त्याला, टेरेस आहे, दोन टेरेस आहे ना, बाल्कनी. आणि ही तुझी रूम आहे का ग? वाव, किती सुंदर आहे लावण्याची रूम, मस्त. अरे बापरे, टेडी माझा गुरु खेळला असता ग. Teddy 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 to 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 to. आणि हे देवघर आहे छान, मस्त देवघर आहे, खूप सुंदर, खूपच सुंदर घर मस्त. हे तुझं स्टडी टेबल एकदम बढिया. तुझ्या मम्मीचं कामच एकदम बढिया आहे बाई, काही पास नाही लागत. त्या सुचिता ताईच्या मम्मी आहे. हाय करा काकू, हाय हाय. आम्ही घर दाखवू राहिलो सुचिता ताईचं. आणि हा तिची बेडरूम आहे. आणि इकडे हा वॉश आपलं संडास बाथरूम. इतकी मोठी रूम आहे, इथे पाच सहा जण आरामशीर झोपते,
सहज झोपू
सहज झोपते. आणि पहिले लोक राहायचे काकू एवढ्या रूममध्ये, बरोबर आहे की नाही?
एवढ्याच्यात राहायचंच ना.
राहायचे राहायचेच ना
आता माझं घर बघितलं असेल ना, याच्या अर्धच तर होता.
एकच्या अगोदर. हो, एवढंच होतं पहिले. मी तेच तर मला ताईला म्हटलं स्वतःचं घर असणं खूप जरुरी आहे एकदम. आणि त्यानंतर ही पण एक रूम आहे. सु सुचिता ताई म्हणजे सिंगिंगमध्ये क्ला सिंगिंगचे क्लासेस वगैरे घेते. मला वाटतं ही गे गेस्ट रूम आहे बहुतेक ही. आणि खूप सुंदर. आणि वरती टेरेस पण आहे, वर पण जाऊ आपण, वर पण जाऊ टेरेस. दोन बाल्कनी आहे इकडे. चप्पल नाही घातली आहे, माझे पाय जडत आहे. पहा, खूप मोठा एरिया आहे. हे एक टेरेस आहे मस्त. आणि वरती पण वरती टाकी वगैरे आहे, खूपच बढिया आहे. तसे सुचिताताईचं काम एकदम बढिया आहे, ते पाहायला लागत. त्याच्यानंतर इकडे बघू काय आहे आपण. अरे वा, इकडे अजून एक टेरेस आहे. ओ my God, बापरे, इथे पण एक टेरेस आहे, खूपच बढिया ना. आणि हा समोरचा पोर्शन, मस्त घर आहे एकदम. हो, आज आपण तिचे पाहू आता. संगीत तू क्लासेस घेते ना सुचिता ताई? अजून हे पण आहे. मस्त. चला आता आपण इकडे अजून एक काय बाबा बेसमेंट पण आहे. अरे बापरे, इतकं छान मस्त. इथे तर एक रूम होऊन जाते आहे की नाही, पेईंग गेस्ट. मस्त मस्त.
भांडणं बिंडणं झाले म्हणजे तुम्हाला इथं बंद करून द्या, कोंडून द्या, <laughs> बसले राहत इथं.
त्यामुळे मी इथं राह- राहतच नाही.
भांड भांडणाचा प्रश्नच येत नाही. नाही, मी म्हटलं भांडणं बिंडणं झाले की कोंडून देत जाय म्हटलं याच्या. नसते नसते. चला, आता आम्ही निघत आहोत आमच्या कामासाठी. बाय बाय सुचिता ताई, बाय बाय जियाजी.
Bye bye.
रडू नका, लवकरच येतो मी.
<laughs>
येतो, लवकरच येतो, भेट घेऊनच जातो तुमची.
बिलकुल.
हे बंटी सर आहे आणि तुमची दाजी आहे. चला, झालं आमचं काम जे होतं, ज्या कामासाठी आलो होतो नाशिकला. आता बंटी सर चालले पुण्याले, ते पुण्याला आले होते आणि हे सारंग सर आहे. आता आम्ही त्यांना ड्रॉप केलं. आम्ही आता निघतो सुचिता ताईकडे. पाऊस चालू झाला का? चल सुचिता ताई, येतो. चल बाय.
बाय.
परत ये. परत येते, परत येते, लवकर येते. चला चला, अर्जुन दादा येतो. बाय बाय दादा, बाय. Best of luck सगळ्यांना, बेस्ट ऑफ लक सगळ्यांना, बेस्ट ऑफ लक. आणि आमचे प्रिय भाऊजी, माई जिजाजी, मी त्याची साडी येतो जियाजी. हा, आता अमृत आले की या मग मग आपण मस्त डान्स करू मग.
हो हो. अमर मग अरे बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा? हो, बिलकुल बिलकुल. तर असा होता माझा ब्लॉग आणि अशी आहे आमची सुचिता ताई. कॉलेजपासून आहे. अशी अशी मैत्रीण पाहिजे की आपण दहाही वर्षांनं भेटल्यानंतर, पन्नासही वर्ष भेटल्यानंतर तेच फिलिंग राहते. तर चला, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला ब्लॉग?